हाय, हॅलो, नमस्कार. तर पाच सप्टेंबर आहे आणि सगळी चिल्लर पार्टी जमली. कशासाठी जमली ते तुम्हाला सांगते. तर आमच्या माऊचा बड्डे आहे. तर माऊचा हा दुसरा बड्डे आहे. आई आप्पांनी औक्षण केलं. त्यानंतर मग आप्पांनी माऊला पाचशे रुपये गिफ्ट म्हणून दिले. आणि आमची जी माऊ आहे ना ती खूप गुणी आहे, खूप हुशार आहे. दोन वर्षाची आहे तरी तिला पूर्ण तिचं नाव सांगता येतं आणि पत्तासुद्धा सांगता येतो. जर तुम्हाला ऐकायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तिच्यासाठी एक स्पेशल ब्लॉग बनवेल, त्यामध्ये माऊ तिचं स्वतःचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगेल. तर आमची माऊ खूप छान आहे, एकदम गोड आहे. त्याच्यानंतर त्याच्या मम्मीने त्याचं औक्षण केलं आणि शाहूचा, माऊचा आणि त्याच्या मम्मीचा फोटो काढला गेला. तर मी रायबाच्या पप्पांनी औक्षण केलं आणि आमच्या क्यूट माऊसाठी क्यूट असा ड्रेस आम्ही गिफ्ट केलेला, जो की ह्या पॅकिंगमध्ये आहे. तो गिफ्ट दिला माऊला आणि त्यानंतर छान असा फोटो काढला गेला. तर सगळी चिल्लर पार्टी जमा झालेली होती. डॉलसारख्या दिसणाऱ्या माऊसाठी डॉलचाच केक होता. आमचा फोटो सेशन झालं. त्यानंतर चिल्लर पार्टीचा फोटो सेशन केलं. त्यानंतर गौरीने पण औक्षण केलं आणि प्रेमने पन्नास रुपये गिफ्ट म्हणून दिले. त्यानंतर आली वेळ ती केक कटिंगची.
Happy birthday to you. Happy birthday to you Mau. Mau, happy birthday.
Cake cutting झाल्यानंतर सगळ्यांना केक दिला आणि केक खाऊन सगळे घरी गेले. ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.